एक ट्रक जो आठ हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास करणार होता. पण यात काय वेगळे वेगळं हे होतं की या ट्रकला आठ हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास तीनशे पन्नास टन मोठा बर्फाचा तुकडा घेऊन करायचा होता. हा बर्फ दोन खंड पार करून युरोपच्या नॉर्वेमधून आग ओकणाऱ्या वाळवंटातून सुखरूप नेऊन आफ्रिकेत पोहोचवायचा होता. म्हणजे ज्या वाळवंटात बर्फ तर सोडाच, पण लोखंड सुद्धा मऊ पडतं, तिथे या ट्रकला दहा दिवस प्रवासात घालवायचे होते. पण चॅलेंज हे होतं की कोणत्याही परिस्थितीत तो बर्फ वितळता कामा नये, आणि तेही फ्रीज शिवाय. पण हा बर्फाचा तुकडा इतक्या लांब का न्यायचा होता हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. साल एकोणीसशे एकोणसाठ, जेव्हा एका बर्फाच्या तुकड्याने सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेतलं होतं. हा बर्फाचा तुकडा तीन हजार पन्नास किलो वजनाचा होता आणि हा जगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत फ्रीज शिवाय नेऊन पोहोचवायचा होता. या प्रवासाची सुरुवात होणार होती नॉर्वेच्या मोईराना शहरातून आणि शेवट होता मध्य आफ्रिकेतल्या लेब्रेव्हिल शहरात. पण हा बर्फाचा तुकडा इतक्या लांब का न्यायचा होता? खरं तर गोष्ट सुरू झाली एक वर्षाआधी, म्हणजे एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये. लेक्झमबर्ग नावाच्या छोट्या युरोपियन देशात एक फेमस रेडिओ स्टेशन होतं, रेडिओ लेक्झमबर्ग. त्यांनी जगभरातील त्यांच्या प्रेक्षकांसाठी एक अनोखं चॅलेंज ठेवलं. ते चॅलेंज असं होतं की जर कोणी तीन टन वजनाचा बर्फाचा तुकडा आर्क्टिक भागातून आफ्रिकेपर्यंत नेऊ शकलं तर त्याला प्रचंड मोठं बक्षीस मिळेल. रेडिओ लेक्झमबर्गने ठरवलं होतं की प्रत्येक किलो बर्फासाठी एक लाख फ्रेंच फ्रँक दिले जातील, जे आजच्या काळात दोन हजार दोनशे बेचाळीस डॉलर्स इतके होतात. म्हणजे तीन टन बर्फासाठी जवळपास चाळीस कोटी रुपये. ही खरंच मोठी रक्कम होती. पण हा बर्फ नेण्यासाठी काही नियम होते. पहिला नियम, हा बर्फाचा तुकडा एकाच तुकड्यात न्यावा लागणार होता. दुसरा नियम, हा तुकडा नेण्यासाठी फक्त रोड ट्रान्सपोर्टचाच वापर करावा लागणार होता. आणि तिसरा सगळ्यात अवघड नियम म्हणजे या चॅलेंजसाठी रेफ्रिजरेटर वापरता येणार नव्हतं. रेडिओ लेक्झमबर्गने इतकं मोठं बक्षीस यासाठी ठेवलं होतं कारण त्यांना चांगलं माहिती होतं की इतका मोठा बर्फाचा तुकडा आर्क्टिक पासून आफ्रिकेपर्यंत नेणं अशक्य आहे. कारण हा प्रवास आठ हजार पाचशे किलोमीटरचा होता. त्यात सहाराचं हजार किलोमीटरचं वाळवंट होतं, जिथे तापमान पन्नास अंश सेल्सिअस असतं, तिथे बर्फ तर मिनिटात वितळेल. हे चॅलेंज रेडिओवर प्रसारित झाल्यावर कित्येक महिने कोणीही पुढे आलं नाही. पण मग बिर्गर नातविक नावाच्या एका माणसाने जाहीर केलं की तो हे चॅलेंज स्वीकारायला तयार आहे. बिर्गर नातविक हा नॉर्वेतल्या ग्लासवट नावाच्या इन्सुलेशन कंपनीचा मॅनेजिंग डिरेक्टर होता. त्याचा विश्वास होता की त्याच्या कंपनीने बनवलेल्या इन्सुलेशनने हे चॅलेंज सहज पूर्ण होऊ शकतं. ही बातमी सगळ्या जगात पसरली होती की एका माणसाने रेडिओ लेक्झमबर्गचं आईस ब्लॉक चॅलेंज स्वीकारलंय. या कामासाठी नॉथविकने एक टीम तयार केली आणि चॅलेंज पूर्ण करण्यासाठी कामाला लागला. यामुळे अनेक न्यूजपेपरच्या हेडलाईन्समध्ये नॉथविकच्या कंपनीचं नाव झळकू लागलं. आईस ब्लॉक चॅलेंज पूर्ण करण्यासाठी आतापर्यंत जे काही प्रयत्न झाले ते रेडिओ लेक्झमबर्गला कळाले होते. तेव्हा त्यांना प्रचंड रकमेचं नुकसान होण्याची भीती वाटू लागली आणि या भीतीने त्यांनी ही ऑफर मागे घेतली.
पण या चॅलेंजमुळे बिर्गर नात्विकची कंपनी जगभरात प्रसिद्ध झाली होती. त्यामुळे रेडिओ लक्झमबर्गची ऑफर संपली तरी बिर्गर नात्विकने हे चॅलेंज पूर्ण करण्याची जिद्द सोडली नाही. त्यांचं म्हणणं होतं की जरी बक्षीस मिळाले नाही तरी ते हे चॅलेंज पूर्ण करतील, कारण त्यामुळे त्यांच्या कंपनीची जगभरात पब्लिसिटी होईल. मग तयारी जोरात सुरू झाली. नॉर्वेच्या मोईराना शहराजवळील एका ग्लेशियरवरून तीन हजार पन्नास किलोचा बर्फाचा तुकडा कापला गेला. हा तुकडा एका स्पेशल कंटेनरमध्ये ठेवला, ज्याच्या बाजूंना ग्लासवर्ट कंपनीचं ग्लास वूलचं जाड इन्सुलेशन लावलं होतं. या चॅलेंजची इतकी चर्चा झाली होती की ग्लासवर्ट कंपनीला चॅलेंज पूर्ण करण्यासाठी स्पॉन्सर मिळाले. शेल कंपनीने चॅलेंज पूर्ण करण्यासाठी फ्यूल ऑफर केलं, तर स्कॅनिया वाबिस कंपनीने त्यांचा ट्रक दिला, ज्यात हा बर्फाचा तुकडा ठेवायचा होता. या प्रवासात एक इंजिनियर, चार ड्रायव्हर्स, एक मेकॅनिक आणि दोन कॅमेरामॅन होते. बावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी हा अनोखा प्रवास सुरू झाला. सुरुवातीचा प्रवास तर खूपच छान होता, कारण युरोपच्या भागात हवामानही छान होतं आणि रस्तेही चांगले होते. या चॅलेंजची बातमी सगळ्या जगात पसरली होती. त्यामुळे हा ट्रक ज्या शहरांमधून जायचा तिथे लोक त्यांचं स्वागत करायचे, घोषणा द्यायचे आणि त्यांचा उत्साह वाढवायचे. जसजसा त्यांचा प्रवास पुढे सरकत होता तस तसे त्यांची प्रसिद्धी आणखी वाढत होती. जेव्हा हा ट्रक पॅरिसमधून गेला तेव्हा तिथल्या पोलिसांनी गर्दीच्या भागातून जाण्यासाठी खास व्यवस्था केली होती. तिथल्या लोकांनी या टीमचं जोरदार स्वागत केलं. या प्रवासाला एक आठवडा उलटला होता जेव्हा हा ट्रक मोरोक्कोला पोहोचला. तिथे आता या ट्रकला समुद्र पार करायचा होता. समुद्र पार करण्यासाठी ट्रकला क्रेनच्या मदतीने जहाजावर ठेवण्यात आलं. समुद्राच्या दुसऱ्या बाजूला पोहोचल्यावर परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. ट्रक आता आफ्रिकेच्या जमिनीवर आला होता, जिथे दिवसा प्रचंड उष्णता होती. फक्त बर्फ वितळण्याचा धोका नव्हता, तर गरम वाळूतून प्रवास करताना ट्रकच्या इंजिनलाही धोका होता आणि त्यासोबतच टीमच्या आरोग्यालाही धोका होता. या सगळ्या धोक्यांशिवाय ट्रकला सुरक्षेचा धोकाही होता, कारण ज्या वाळवंटातून ते जात होते तिथे अल्जेरियात युद्ध सुरू होतं. स्वातंत्र्य सैनिक या डोंगरांमध्ये लपलेले असायचे. ते आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी ट्रक आणि टीमला किडनॅप करू शकत होते. या धोक्यांपासून वाचण्यासाठी फ्रेंच फॉरेन लिजनने ट्रक आणि त्याच्या टीमला वाळवंटाच्या काही भागात सुरक्षा दिली आणि खास सूचना दिल्या की कमीत कमी थांबे घेऊन वाळवंट पार करा. पण वाळवंटात व्यवस्थित रस्ते नव्हते, त्यामुळे ट्रक सतत वाळूत अडकायचा. त्यांना त्यांच्या ठिकाणावर पोहोचण्याची जितकी घाई होती तितक्याच अडचणी त्यांच्या रस्त्यात येत होत्या. प्रत्येक वेळी ट्रक वाळूत अडकला की त्याला बाहेर काढण्यासाठी टीमला तासन तास लागायचे. जगातला सगळ्यात महागडा बर्फाचा तुकडा वाहून नेण्याचं हे मिशन आता त्यांच्या गळ्यात अडकलं होतं. स्वातंत्र्य सैनिकांचा धोका होता, तर दुसरीकडे उष्णतेने टीमची हालत खराब केली होती आणि सगळ्यात वाईट म्हणजे या उष्णतेने ट्रकमधला बर्फाचा तुकडा वितळायला सुरुवात केली होती. जर इथे टीम अडकली तर ना त्यांचं मिशन पूर्ण होणार होतं, ना हजारो मैलांवरून आणलेला बर्फ वाचणार होता. वाळवंटातून जाणाऱ्या प्रवाशांना, जनावरांना त्यांनी त्या वितळणाऱ्या बर्फाचं पाणी पाजलं, जे खरं तर जगातलं सगळ्यात महागडं पाणी होतं. अनेक रात्री या टीमने वाळवंटात स्लीपिंग बॅगमध्ये झोपून काढल्या. हळूहळू अडचणींना तोंड देत पुढे सरकत अखेर ते वाळवंट मागे टाकण्यात यशस्वी झाले आणि आता त्यांच्या ध्येयापासून ते खूप जवळ होते. अखेर सत्तावीस दिवसांनंतर एकवीस मार्च एकोणीसशे एकोणसाठला ट्रक लिब्रेवेलला पोहोचला.
लिब्रेवलला पोहोचल्यावर त्यांचं मोठ्या उत्साहाने स्वागत झालं, पण सगळ्यांना फक्त एकच गोष्ट जाणून घ्यायची होती, बर्फ किती बाकी आहे. कंटेनर उघडलं आणि आश्चर्य, नॉर्वेतून निघताना बर्फाचा तुकडा तीन हजार पन्नास किलोचा होता, पण सत्तावीस दिवसांच्या अवघड प्रवासानंतर बर्फाचं वजन दोन हजार सातशे चौदा किलो होतं. फक्त अकरा टक्के बर्फ म्हणजे तीनशे छत्तीस किलो बर्फ रस्त्यात वितळला होता आणि बाकी सगळा बर्फ एका तुकड्यात होता. रेडिओ लक्झमबर्गने आपली ऑफर मागे घेतली होती, पण तरी हे चॅलेंज पूर्णपणे यशस्वी झालं होतं. हा बर्फ तोडून लेब्रेविलच्या लोकांमध्ये वाटला गेला, ज्यांनी याआधी कधीही बर्फ पाहिला नव्हता. बिर्गर नातवीच्या कंपनीला रोख बक्षीस मिळालं नाही, पण ग्लासवेटची पब्लिसिटी जगभर झाली, त्यामुळे त्यांच्या कंपनीच्या विक्रीला चार चांद लागले. आईस ब्लॉक चॅलेंजची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.